ॐ Shri sadguru Adaneshwar समर्थाय नमः.
आता जे नवीन भक्त येतात ते काही वेळा संग म्हणजे त्यांना भक्ती वाढवण्याच्या दृष्टीने किंवा त्यांनी त्यामध्ये जास्तीत जास्त आपलं जे भक्ती अंगीकारावी या दृष्टीने आपण म्हणजे काय त्यांना संदेश दे देऊ शकाल असं?
त्यांना आम्ही एकच सांगतो, सद्गुरूचं नामस्मरण, आणि जिथे जिथे सद्गुरूचं नाव चालतं, जिथे जिथे सद्गुरूचे कार्यक्रम करतात तिथे लक्ष द्या. मग आपोआप तुम्हाला ज्या चित्तवृत्ती आहेत त्या आपोआप शांत होते. कारण काही ते तुम्ही चिडलेले असता, राग येत असतो, मनोवृत्ती ही सगळी धरलेली असते. अशा वेळी तुम्ही सद्गुरू येता आणि त्यावेळेला सद्गुरू विश्वास ठेवायला, शा शांत चित्त व्हायला आपण त्याला सांगायला पाहिजे. एकदा नाही, दोनदा वाच, तीनदा वाच, मग त्या चित्तवृत्ती शांत होणार. नाहीतर एकदा वाचलं तरी त्या मनातल्या गोष्टी जात नाहीत आणि त्या गोष्टी दिवसत राहतात आणि त्या दिवसत राहतात तुम्हाला त्या मानखंडना, अहंकार, या सगळ्या गोष्टी उफाळून उफाळून येत असतात. म्हणून त्याला आमचे चांगलं आहे, तुम्हाला वाचायचं जास्त वेळ सद्गुरुस्तोत्र वाचा आणि सद्गुरू भक्ताच्या संगतीत राहा, बस.
म्हणजे सत्संग खरा. साधकामध्ये किंवा आमच्यामध्ये एक निर्माण होतो की ब्लॅक मॅजिक वगैरे असे आपण शब्द ऐकतो किंवा म्हणजे काळे करतो अशा प्रकारे किंवा ते लिंबू फिरवणं किंवा ते लिंबू वगैरे अशा प्रकारचे काही त्याच्यामध्ये आहेत. तर त्या गोष्टी खऱ्या आहेत का आणि खऱ्या असतील तर त्याच्यापासून आम्ही बचाव कसा करायचा?
त्या गोष्टी खऱ्या असतील, खोट्या असतील. तुम्हाला माहित आहे की आता देखील वॉरमध्ये देखील असं ठरलं की इथं राहून विमानं देखील आता निर्मनुष्य जायला लागेल. इथे राहून देखील त्यांचं विषारी हे फवारणी कशी टाकवीत असं सांगते. तर ह्या ब्लॅक मॅजिक काय ही माणसाची एक दुर्बुद्धी असते की दुसऱ्याचं वाईट कसं असतं. मग त्यांनी इन्व्हेंट त्यांनी हे शोधून काढलेल्या नवीन प्रतिकृती आहेत. आमच्या सद्गुरूंनी सांगितलं ते काही असेल, तुम्ही सद्गुरुस्तोत्र वाचा.
आणि हे मी कसं बघितलं, मला हा अनुभव कसे, तर आता एक खरीप रस्ता मी बघितलं, खरीप रस्ता अपघातग्रस्त प्रवीण भाग, आणि तिथं काही तिथं आहे आपला थोडाच. अशा वेळी मी बऱ्याच मोठ्या चालकाचे दादाजी बघते काय तर आम्हाला काही झालं नाही. इतकंच नाही की त्यांच्या गाडीचे टायर गेले, हे गेले, तरी तसेच आहे, कारण सद्गुरू होतं. तर ते जगात वाईट गोष्टी आणत, चांगल्या गोष्टी आहेत तितक्या वाईट गोष्टी असतात. काळ आहे तर पांढरा असणार, त्याशिवाय वाईट गोष्टी आहेत म्हणून तुम्हाला चांगल्या गोष्टी कळत नाही. तुम्ही का आलात? ही जगात वाईट गोष्टी आहेत, त्या वाईट गोष्टी उत्तम म्हणजे एकच झाल नाना संकटाशी एकशे पन्नासावी तुम्ही उभी सर्व संसार हीच त्यातील होते आपण नाना संकटाशी यातील फक्त धनुष्यबाण कुठं सर्व भक्ती. नाही तर मी आज तुम्हाला सांगेल या रोगाला ते औषध, त्या रोगाला ते औषध, रोग तपासणारे कोण कोण, एकच औषध सद्गुरू. मग त्या गोष्टी खऱ्या आहेत त्या खोट्या आहेत बघण्याचंही कारण नाही तुम्हाला, बघण्याचंही कारण नाही.
म्हणजे असे गुरु सद्गुरू अशा प्रकारे आपल्याला सर्वजण काही म्हणजे कुणाशी व्यक्तिशः असं हे म्हणत नाही आम्ही की असं आपण हे करतो, तर त्यामध्ये आमच्यासारख्या साधकांनी मग त्यामध्ये नेमकं कशा प्रकारे त्या ठिकाणी आपलं रिॲक्ट व्हायचं किंवा त्या ठिकाणी आपली प्रतिक्रिया कशा प्रकारे ठेवावी?
एकच मी उदाहरण नववधूचं उदाहरण देतो. नववधूचं, त्या नववधूला बरेच चांगले पुरुष दिसतात, काय होतात, पण ज्यावेळी ते लग्न झाले असतं तेव्हा हे आपले पतिदेव ते किती मोठे असेल, नको क्षुद्र शृंगार तो दुर्बळांचा, माझे पती नाही खरे कळ. कोणी साधू असतील, कोणी महाराज असतील, आपले पती आपले पिता पण सद्गुरू त्यांच्याशी जाऊच नाही की त्यांचा त्यांचा संबंध काय हेही आपण बोलायचं कारण नाही, ते आपल्यात आहे बस. आणि त्यांच्यावर आपण भारावून जाऊ नये.
जरी आता वेगवेगळ्या समाजामध्ये किंवा वेगवेगळ्या धर्मामध्ये वेगवेगळे मंत्र आपण बघतो आणि आपलाही आमचा एक आम्ही एक मंत्र जपतो जपत असतो आपल्या म्हणजे मार्गदर्शना किंवा आपल्या आशीर्वादाने. तर अशा प्रकार अशा पद्धतीमध्ये ते जे मंत्र इतर आहे तर त्यांचा या म मंत्राशी काय संबंध आहे का, आणि असेल तर तो आम्ही अंगीकारावा का?
मी अनेकदा सांगितलं, तुम्ही आता तुमचं लक्ष दुसरीकडे जाता का मध्ये, त्यांचे मार्ग काय असतील, त्यांचे काय म्हणते असेल, आम्हाला म्हणते आम्हाला ह्या मंत्राने परम सुख मिळाले, आम्हाला त्यांचे नावही नको.
आम्हाला त्यांचं नाव नको. आणि आम्हाला मंत्र साक्षात Adaneshwar दिलेला आहे. आणि Adaneshwar जेव्हा आमचं मंत्र म्हणतो तो Adaneshwar आमच्या जवळ असतात. Adaneshwar बघितलेले लोक आहे, ते नाव घ्या आणि ते नाव जगात एकच आहे. तुम्ही बोललेले शब्द त्यांना त्यांना ते जवळ. आणि आमचं म्हणणं अनुभव ही खात्री, अनुभव आहे. मी पुस्तकी झालं ते अनुभव सात दिवस करा आणि मला सात साधा.
म्हणजे आपल्याला असं म्हणायचं की जसं जेव्हा आपली श्रद्धा दृढ होते तेव्हा त्याच्यावरती आपला विश्वास बसतो.
विचार दुसरा इथे नको दादाजी, विचार दुसरा इथे नको, दुसरा विचारच नको आम्हाला. तुम्हाला तुम्ही आता सगळ्यात मोठा धर्म म्हणजे Adaneshwar धर्म. धर्म म्हणजे दुसरं काही नाही, कपडे, समाजात वागण्याचं तुमची प्रवृत्ती. आणि परमेश्वर तुम्हाला हा Adaneshwar हा डायरेक्ट परमेश्वर आहे. आता तुम्हाला काय पडतं ते मग ते दुसरा धर्म मी दादाजी ते सांगितलं, विचार दुसरा इथे नको, नकोच आम्हाला. उद्या उद्या सगळे मार्क्स आहे, काल मार्क्स धर्म काढला, कोणी प्रत्येकाने धर्म काढले कशा, आम्हाला आमचे Adaneshwar आहेत. मानव मनुष्य आपली आई बदलू शकतो का? सांगा तुम्ही. वडील काय काय होतं ते अच्युत बलवंत कोल्हटकर होते, ते आपल्या वडिलांचं नाव लोकमान्यांचं नाव आहे अच्युत बलवंत कोल्हटकर. बाकी कोण लोक आईचं नाव बदलायला ते आई ते आईच, बाकी चांगले असेल ते मान्य आहे, पण आई आम्ही बदलणार नाही. तसंच दुसऱ्या धर्माबद्दल छान.
नंतर दादाजी एक स्तोत्रासंदर्भात की एखादा जो भक्त आहे, सद्भक्त आहे, त्यांनी या आपल्या स्तोत्रामध्ये जे वेगवेगळे त्याच्यामध्ये तत्वज्ञान जे दिलेलं आहे म्हणजे प्रिन्सिपल्स अशा रीतीने, तर ती समजा तो भक्त आचरणात आणत असेल तर त्यांनी त्याचं आणखी म्हणजे आपले आचरण कशा प्रकारे ठेवावं?
ताशी दादानी लिहिले सात्विक दक्ष शुद्ध आचरणे, पण अंतरी समजू जाणी तो सर्व याचे महासिद्धी याकडे काय यापुढं. दादीचं जातच आहे सात्विक दक्ष शुद्धाचरणी पण सुख दुःख अंतरी जाणी. दादांचा स्तोत्रात लिहिले बघा तुम्ही, काही करायला नको, फक्त धागा म्हणजे सगळं बघून बघायचं, ते सगळं बघायचं, काय जे आहे ते हो बघायचं, कारण ते तुम्हाला किती तरी त्रास असतात तर ते तुम्हाला अंतिम सुख देणार आहे.
ॐ श्री सद्गुरु Adaneshwar समर्थाय नमः.